नमस्कार. येत्या सोळा डिसेंबरला एक ऐतिहासिक, ज्या मैदानाला अनेक वर्षांची परंपरा आहे, असं मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे, पुसेगाव हिंदकेसरी. आणि या मैदानासाठी नक्कीच महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील टॉप नंदी, नवीन चेहरे सज्ज आहेत हिंदकेसरीचा मान मिळवण्यासाठी. असाच बैलगाडी क्षेत्रातील देव बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर देखील सज्ज आहे. सलग तीन वर्षे हॅट्रिक केली, सलग तीन वर्षे गुलालात आहे. यावर्षी देखील एक नंबरचा मानकरी होईल का? बकासूरचा पायरा नक्की कोण असेल? सर्वत्र एकच चर्चा चालू आहे. बकासूरसोबत आपल्याला कारुण एक्सप्रेस चिक्या चिक्या पाहताना दिसेल. अजून एक मित्रांनो पायरा सांगितला जातोय तो म्हणजे शाकीरभाईंचा राजा. आणि अजून एक पायरा सांगितला जातोय तो म्हणजे उर्मिलताई काय उर्मिलताई गायकवाड यांचा अर्जुन का शाकीरभाई यांचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या असेल. नक्की कोण असेल? तर मित्रांनो जवळजवळ फिक्स पायरा झाला आहे तो म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर. बघूया मित्रांनो, बाकी आणि चिक्याला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतो मग, भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.